Kolhapur चे जिल्हाधिकारी म्हणून अमोल येडगे यांनी आज पदभार स्वीकारला. त्यानंतर नूतन जिल्हाधिकाऱ्यांनी विविध विभागांचा आढावा घेतला. श्री अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखडा, कृषी प्रक्रिया उद्योग, शिक्षण, आरोग्य, पर्यटन, आपत्ती व्यवस्थापन, पंचगंगा प्रदूषण यासह जिल्ह्याचे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य देणार असल्याचं नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. तर Kolhapur जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवून कायमस्वरूपी शांतता राखण्यासाठी ठोस उपाययोजना केल्या जातील असंही ते म्हणाले. जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांची पुणे इथं बदली झाली आहे, तर Kolhapur चे जिल्हाधिकारी म्हणून अमोल येडगे यांची नियुक्ती झाली आहे. आज राहुल रेखावार यांच्याकडून अमोल येडगे यांनी जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. त्यानंतर नूतन जिल्हाधिकाऱ्यांनी वरिष्ठ अधिकारी आणि विभाग प्रमुखांची बैठक घेतली. सायंकाळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. Kolhapur जिल्ह्यात सिंचन व्यवस्थेचं जाळं तयार आहे, त्यामुळे इथं शेतीचं उत्पादन वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. कुशल मनुष्यबळ निर्मिती आणि कृषी प्रक्रिया उद्योग वाढवण्याचा प्रयत्न राहील. अंबाबाई मंदिर परिसर विकास आराखड्याला गती दिली जाईल. महसुली उत्पन्न वाढवण्याचं आणि उद्दिष्ट पूर्ण करण्याचं नियोजन केलं जाईल. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा अधिक सक्षम करू. पुढील काळात महापुराचा धोका कमी करण्यासाठी योग्य नियोजन केलं जाईल. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवून जिल्ह्यात कायमस्वरूपी शांतता राखण्याला प्राधान्य दिलं जाईल. त्यासाठी ठोस आणि कृतिशील उपाययोजना केल्या जातील. शिक्षण, आरोग्य, महिला बालविकास, महिला सुरक्षा आणि Kolhapur च्या पर्यटन वाढीसाठी आवश्यक पावलं उचलली जातील. जिल्ह्याच्या सुनियोजित विकासाचा आराखडा तयार करून त्याच्या पूर्ततेसाठी वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्याला गतिमान आणि पारदर्शी प्रशासन देऊ असंही नूतन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी म्हटलंय.
जी काय आपली जिल्ह्यातील विकास कामं आहेत किंवा कृषी प्रक्रिया उद्योगांचे विषय असतील, MIDCचे किंवा औद्योगिक विषय असतील, काही शासनाकडून मंजूर झालेले काही आराखडे असतील किंवा काही पायाभूत सुविधांची काही कामं असतील, तर त्याच्यामध्ये एका टाईमलाईननुसार काम चालेल. काम सुरू झाल्यानंतर ते दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण केलं जाईल विभागांकडून. त्यासाठी कंटिन्युअसपणे माझा रेग्युलर फॉलोअप राहील आणि प्रत्येक विषयांमध्ये चांगल्या पद्धतीचं काम आपल्या जिल्ह्यामध्ये करण्याचं आणि जिल्ह्याचं नाव आपल्या राज्यामध्ये आणि इवन देशामध्ये सुद्धा त्या कामामधून करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहील. आणि सर्व टीम आहे ती जिल्ह्यामध्ये चांगली आहे, नागरिकांचं सुद्धा सहकार्य लोकसहभाग आपल्या जिल्ह्यामध्ये चांगला आहे, तर या सर्वांच्या मदतीने एक चांगलं काम केलं जाईल.
जनतेची कामं प्रशासनाकडून वेळेत पूर्ण केली जातील. जनतेला शासकीय कार्यालयात वारंवार हेलपाटे मारावे लागू नयेत यासाठी संबंधित यंत्रणेला सक्त ताकीद दिल्याचं नूतन जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं.